हॅलो, जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय. बोला ना ताई.
हो सर, तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की काही भागांमध्ये पावसाचा जोर जो आहे तर तो वाढणार आहे आणि काही भागांना विश्रांती मिळणार आहे. तर मग नक्की कोणत्या भागांमध्ये पाऊस वाढेल आणि कोणत्या भागांमध्ये पाऊस विश्रांती देईल?
हम्म. हे पहा, आपला मराठवाडा जो परिसर आहे, विदर्भ परिसर जो काही आहे, या भागांमध्ये पावसाची उघडीप मिळते.
हं, हं.
पाऊस पूर्णपणे थांबणार नाहीये आणि थांबण्याचे प्रकार सुद्धा असतात, ते देखील पाहून घ्या की आज वाऱ्याचा जोर सर्वत्र जास्त असणार आहे. याची माहिती इंस्टाग्राम, आपल्या फेसबुकवरती आणि आपल्या अंदाजामध्ये पण काल परवा पण दिलेली आहे.
हो.
आणि जी काही उघडीप मिळते शेतकऱ्यांना, आज कसं जनावरांचा चाऱ्याचा प्रश्न मिटेल. फवारणीचा सुद्धा काही ठिकाणी आज मराठवाड्यामध्ये बऱ्याच ठिकाणी कामे चालू राहतील आणि या काळामध्ये मराठवाड्याच्या सर्व जिल्ह्यांना असं उघडल्यासारखं आणि कुठे मोठे चांगल्या पद्धतीचं ऊन देखील पडल्यासारखं पाहायला मिळेल. पण आभाळाची क्रेज आणि उन्हाचा जो काही प्रवाह आहे तो एवढा काही खास नाहीये, पण ढगाळलेली परिस्थिती पाहायला मिळून थोडे सटकारे बिटकारे येऊ शकतात. तर पूर्व विदर्भ बघा, पूर्व विदर्भाच्या परिस्थितीमध्ये हलके ते मध्यम सटकारे हे अधूनमधून चालू राहतील, उघडीपसारखं वातावरण पाहायला मिळेल. पण खानदेशामध्ये, नाशिक क्षेत्रातल्या बऱ्याच भागांमध्ये, सांगली, सोलापूरमध्ये वारे अतिशय जोराने आणि अधूनमधून बारकाले सटकारे काही मध्यम पावसाची शक्यता आहे.
हं,
सेम कंडिशन दक्षिण महाराष्ट्र सुद्धा, म्हणजे धाराशिव, अहिल्यादेवीनगर, छत्रपती संभाजीनगर हे हलक्या मध्यम पावसाचे आणि ऊन काही ढगाळलेली परिस्थिती काही आणि वाऱ्याचा जोर जे काही जास्त या प्रमाणामध्ये पाहायला मिळणार आहे. आणि हे जे काही सत्र आहे हे आजच्या 27 जुलैचं आहे.
हं,
पण 28 जुलैला वारे जोर आणि सेम कंडिशन आजच्या सारखी थोडीफार दुपारनंतर पूर्व विदर्भामध्ये पावसाची जोरदार हजेरी लागणार आहे. 100% क्लिअर वातावरण आपण म्हणत नाहीये, फक्त 70 ते 80% क्लॅरिटी वातावरण पाहायला मिळू शकतं. आणि पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये 29 आणि 30 तारखेला मराठवाडा असेल, अहिल्यादेवीनगर परिसर असेल, खानदेश असेल आणि विदर्भ असेल, या भागामध्ये हलक्या आणि मध्यम पावसाचा जो काही फवारणीला अडथळा आणणारा पाऊस आहे तो पुन्हा पाहायला मिळू शकतो.
हं.
म्हणजे 30 तारखेपर्यंत तरी व्यवस्थित क्लिअर असं पूर्णतः वातावरण नाहीये. फक्त कसं आता जनावरांची शेतकरी कामं जे काय आहेत, गैरसोय होते किंवा कुठे जायचं फिरायचं आहे, अशा प्रकारची कामं याच्यामध्ये आपण आटपून घेऊ शकतो. ठीक आहे. आज 27 तारखेला रात्री पण वातावरण क्लिअर होऊन जाईल, परत उद्या ढगांची परिस्थिती पाहायला मिळेल.
हो.
आणि एकंदरीत मग आता अशी चांगली उघाड म्हणजे जेणेकरून शेतकऱ्यांच्या पाया नाशक मारणं अशा ज्या काही गोष्टी आहेत.
हं,
पण एक पासून हे काम जे आता बोललो मी ते कामं चालायला सुरुवात होईल आणि परत पुन्हा एकदा राज्यामध्ये 10 ऑगस्टच्या आसपास 1-2 दिवस अलीकडे येऊ शकतो किंवा पलीकडे येऊ शकतो. तर अशा प्रकारची पावसाची परिस्थिती पुन्हा उद्भवू शकते.
हं.
तर हा एक अंदाज शेतकऱ्यांना मी कालही दिलाय, आजही इंस्टाग्रामवरती, कालही इंस्टाग्रामवरती दिलाय. अशा प्रकारची माहिती प्रकाशित केली आहे. तर सर्व शेतकऱ्यांनी त्या प्लॅटफॉर्मवरती, आपल्या ताईंच्या प्लॅटफॉर्मवरती देखील रेग्युलर अंदाज पाहण्याचा प्रयत्न करायचा आहे.
हो, नक्कीच सर. तुमचा जो अंदाज आहे तर त्यावरती तुम्ही जे ठाम राहतात तो ते ठाम राहण्याचं जे मत आहे ते शेतकरी बांधवांना जास्त आवडतं. कारण आपण जर पाहिलं तर अहिल्यानगर भागामधील शेतकरी जे आहेत काही दिवसांपूर्वी असं म्हणत होते की आम्हाला दुबार पेरणीचं संकट येतं की काय, पण त्यावेळेस सुद्धा तुम्ही ठामपणे सांगितलं की पाऊस जरी कमी असला तरी सुद्धा दुबार पेरणीचं संकट तुमच्यावरती येणार नाही आणि ते खरं पण झालं.
हं, हं, हं,
त्यानंतर पुन्हा काही कालावधीनंतर शेतकरी असं पण म्हणायला लागले की आमच्या भागात दुष्काळ पडतो की काय, त्यावरती सुद्धा तुम्ही ठामपणे विचार दिले, म्हणजे अंदाज दिला आणि त्यावरती ठाम राहिले की दुष्काळ पडणार नाही आणि तो पण अंदाज खरा ठरताना दिसतोय.
हं, हं.
तर
नक्कीच. काय होतंय, शेतकऱ्यांमध्ये थोडा बराचसा संभ्रम आहे आणि थोडं बखारीचं जे चान्सेस आहे, आता मी तुम्हाला सांगतो, मागे एक तुम्हाला एक म्हणलं होतं की 65% अधिक शेतकरी पावसाला कंटाळल्याशिवाय राहणार नाहीये.
हो. हं. हो.
आणि एकीकडे 4 दिवसाच्या पूर्वीची गोष्ट कोरड्या दुष्काळाची वाटत होती आणि आता ओल्या दुष्काळासोबत शेतकऱ्यांना असं वाटायला लागलं काही काही ठिकाणी. काही ठिकाणचा प्रश्न आहे, चोपडा परिसर असेल, धुळ्याचा काही भाग असेल आणि अहिल्यानगरचा सुद्धा बराचसा भाग असेल, यांना जेमतेम परिस्थिती आहे ती पण आपण समजून घ्यायला पाहिजे.
हो.
आणि ही परिस्थिती जास्त दीर्घकाल नाहीये, यांच्या देखील भागामध्ये कालांतराने बदल होईल. पण जी काही प्रणाली आहे मान्सूनची किंवा काही मान्सून संदर्भात काही गोष्टी आहेत, हा 100% म्हणजे जवळपास 95% 92% भाग यायला हा सक्षम आहे.
हं.
पण जे काही 10% 5% भाग आहे त्यांना पाऊस पडला तो पण कसा म्हणावा असा किंवा पाणी द्यायची वेळ यांना अजूनही 2-3 दिवसात येऊ शकते अशी परिस्थिती अजूनही त्या 10% भागांमध्ये आहे. पण 90% भागांना आता जवळपास 20% शेतकरी जर आपण सोडला तर जवळपास 80% शेतकऱ्यांना आता 20 किंवा 25 दिवस पाऊस नाही आला तरी त्यांना चालतोय, अशी परिस्थिती महाराष्ट्रातल्या बऱ्याचशा मराठवाडा विदर्भ भागामध्ये झालेली आहे. पण एकंदरीत ह्या 10% भागांसाठी पुढचं काय चिन्ह आहे किंवा काय परिस्थिती होऊ शकते, तर अशा शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की तुमच्या भागामध्ये पुढे गरमीची लेवल पुन्हा वाढणार आहे, परत पिकं सुकू लागतील, पण त्या टायमिंगला आपण हे 2-4 दिवस जाऊ द्या, एका कृत्रिम पावसाच्या प्रयोगाची जी काही आपल्याकडे माहिती आहे तंत्रज्ञान पद्धतीनं त्या माहितीचा आपण प्रयोग करून पाहू त्या भागामध्ये आणि तिथे पाण्याचा जे काही जाडसरपणा असेल, पाण्याच्या थेंबाचे जे काही जाडे असेल किंवा आपल्याला अपेक्षित प्रमाणे पाणी हवं असेल, आपण त्या भागामध्ये असे प्रयोग करून पाहूयात.
हो, नक्कीच सर. तर तुम्ही कालच्या तुमच्या लाईव्हमध्ये पण असं सांगितलेलं आहे किंवा सुचवलं की शेतात काम करताना शेतकरी बांधवांना जे सापांपासून म्हणा किंवा इतर गोष्टींपासून धोका असतो, त्यासाठी तुम्ही जे प्रोडक्ट आणणार आहे त्याबद्दलची थोडीशी माहिती आपल्या शेतकरी बांधवांना द्या.
नक्की त्याचा प्रयत्न चालू आहे, पण कसं आहे, काही देशांतर्गत काही करार असतात आणि त्यासाठी कालावधी खूप लागतोय. तो विचार मी काल केला, तो विचार त्या आपल्या व्हिडिओमध्ये मी मांडलेला आहे आणि त्याचा अजूनही माझे प्रयत्न चालू आहेत, कारण की ती एक अशी पॅन्ट्स आहे जीन्स टाईपमध्ये, रबरी टाईपमध्ये, तर त्यामुळे जर चावा घेतला तर ते दात बुडत नाही किंवा तितकी जी काही इफेक्टिव्ह कंडिशन असते शेतकऱ्यांमध्ये की बाबा चावल्यानंतर शेतातून बाहेर पण निघून देणं नाही किंवा दवाखान्यापर्यंत जाणं, त्याच्यामध्ये बऱ्यापैकी 90% तरी याच्यामध्ये फरक पडतो, म्हणजे असं जीव घेणं प्रमाण ह्याच्यामध्ये राहत नाहीये.
हं. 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 हं.
तर अशा गोष्टीचा विचार चालू आहे. तर नक्कीच आपण बघितलं तर त्यामध्ये प्रयत्न देखील चालू आहे, पण काही त्या कराराबद्दल आपल्याला माहिती नव्हतं, त्यामुळे त्याच्यासाठी वेळ लागणार आहे. कमीत कमी आपण बघूयात त्याला किती कालावधी लागेल, त्याची चर्चा माझी कालपासून चालू आहे आणि प्रयत्न देखील त्याच युद्ध पातळीवरती चालू आहेत.
हं.
हो, नक्कीच सर. तर तुमचा जो अंदाज आहे त्याबद्दल आता शेतकरी बांधव असं पण म्हणताय की तोडकर सर म्हणजे त्यांचा अंदाज म्हणजे त्यांच्या नावाप्रमाणेच आहे, अंदाजाला तोडत नाही. तर धन्यवाद सर.